मित्रांनो, अजून एक आजचं जे मैदान पार पडलं शिवसेना आमदार केसरी, ह्या मैदानामध्ये 2 नंबरचा जो गुलाल पात्र ठरलेला आहे तो भारत आणि शंभू हा बैल इथं आहे आणि आपल्या अलोरा गावचेच ग्रामपंचायत सदस्य आणि माजी उपसरपंच तुषार चव्हाण हे देखील इथं उपस्थित आहेत. तुषार शेठ, काय सांगाल आज गुलालाची? आज हे वर्ष झालं की गुलाल भेटत नव्हता, आज गुलाल भेटला.
3 वेळा आम्ही गाड्या पळवल्या होत्या, पण 3 वेळा आम्हाला गुलाल मिळाला नव्हता. पण यावेळेला या मैदानाला आम्हाला गुलाल मिळाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा भाऊ महेश चव्हाण यांनी सांगितलं, आमचे भास्कर आहेत, त्यांनी भास्करांना फोन केला होता त्यांनी. त्यानंतर आमचा प्रवीण पाटील यांचा वीरेंद्र पाटील आणि त्यांचा शंभू आणि भास्करांचा पाटील आपला हे भारत हा 2 बैल घेऊन येतोय म्हणून आम्ही म्हटलं या घेऊन.
भारत.
चांगली बैल पळाली, गटाला पण चांगली पळाली, सेमीला पण चांगली पळाली आणि फायनलला पण अपेक्षेप्रमाणे आमचा 2 नंबर झाला.
काय सांगाल, हे नियोजन कधीपासून तुम्ही करत होता आजच्या मैदानासाठी?
हा ना, 8 एक दिवस आमचं नियोजन चालू होतं, कोणावर काय कसं करायचं, कसा पैरा करायचा. त्यानंतर मग वीरेंद्र पाटील यांच्याशी फोन झाल्यानंतर आमचं फायनल झालं परवा की आपल्याला 2 गाडी भारत आणि शंभूची गाडी पळवायची आहे.
काय सांगाल, आजचं मैदान जे झालं त्या मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान शिस्तबद्ध एकदम मैदान झालं. आमदार केसरी लोट्यात सर्वच मैदान शिस्तबद्ध होतात. एक चांगलं मंडळाने देखील चांगलं नियोजन केलं होतं, चांगल्या फाट्या होत्या, चांगलं म्हणजे नियोजन चांगलं होतं मंडळाचं.
आज गाडी कशी पळाली गटाला, सेमीला, फायनलला?
गटाला पण गाडी चांगली पळाली, सेमीला पण गाडी चांगली पळाली. गटाला पण थोड्याशा फरकानं गाडी मारली, नंतर सेमीला पण आणि फायनलला आम्हाला वाटत होतं की फायनल होईल, पण थोड्याशा फरकानं आम्हाला पराजय पत्करायला लागला, परंतु आम्ही खुश आहोत.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही कोकणात पहिल्यांदाच पळताय की ह्याच्या आधी आला होता?
तर
नाही, आम्ही पहिल्यांदाच पळतोय.
पहिल्यांदाच आला आणि 2 नंबरचा गुलाल घेतला.
पहिल्यांदाच पळतोय. हो.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोकणात पहिल्यांदाच आमच्या इथं आलेला आमचे वाघू ड्रायव्हर रेटरेचे पहिल्यांदाच आलेत आणि त्यांनी चांगली सेमीला पण आम्हाला आधार देऊन सांगितलं की मी गाडी पळवणार, सेमी पास करून दाखवणार. त्यांनी अपेक्षा करून आमची गाडी पास करून दाखवलं. वाघू ड्रायव्हरचं सर्वात मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्यांनी जसं जसं बोललं त्या पद्धतीने त्यांनी गुलाल करून दाखवला वाघू ड्रायव्हरचं.
धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि या मैदानासाठी 2 नंबर गुलाल घेतल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
आताच शिवसेना आमदार केसरी मैदानाचं पार पडलेला आणि या मैदानाचा 6 नंबरचा जो गुलाल पात्र झाला होता तो सुंदर आणि पक्षा हे पात्र झालेले आहेत, ते जे आपल्याबरोबर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आजचा गुलाल 6 नंबरचा मिळाला,
6 नंबरचा जवळजवळ गाडीचा आजचा 1, 2, 3 मध्ये उतरायला पाहिजे होती, पण खाली थोडी गाडी फॉल झाल्यामुळं 6वा नंबर आला.
काय सांगाल, आज गटाला सेमीला गाडी कशी पळाली?
हा, गटा सेमीला गाडी चांगलीच पडते, फायनल पण चांगली पडते, पण थोडा गाडी खाली फॉल झाल्यामुळे गाडी लेट उतरली.
सुंदर आणि पक्ष आधी याच्या आधी कधी दोघं एकत्र पळाले होते?
हा, कायम एकत्रच पळतात. यांची आता चौथा पाचवा गुलाल असेल.
अच्छा.
हा.
मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं झालं होतं?
बैल हे घरचीच आहे आपली, दोन्ही घरची बैल आहे.
घरचीच गाडी आहे. मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं होतं?
मैदान खरोखर सुंदर चांगलं होतं आणि अंतर मोठा होता, त्यामुळे गाडी अंतर मोठ्याला चांगली गाडी पडते.
अच्छा, आज गाडीवर ड्रायव्हर कोण बसलो होतो?
साहिल ड्रायव्हर चिंचगिरीकर.
साई ड्रायव्हर चिंचगरी. चालतंय. आज पक्ष कसा पळायला सांगा.
पक्षा कायम कडेनच पळतो आणि सुंदर हो.
कायम कडूनच बोलतो. आणि सुंदर
हा, सुंदर पण आतून गाडीवरून चांगला पळतो.
मला काय सांगशील आजचा एवढ्या मोठ्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आज गुलाल पात्र झाला?
काय ना, बरेच दिवसाची आमची इच्छा होती. आम्ही जिल्हास्तरीयला वगैरे राहत होतो, पण आम्हाला आज राज्यस्तरीयला काय करून राहायचं होतं. आमची लय इच्छा होती, ती आज आमच्या बैलांनी पुरी केली.
आज सुंदरांनी पक्षाने स्वप्न पूर्ण केलं.
स्वप्न पूर्ण केले.
या शुभेच्छा तुम्हाला आणि तुमचं खूप खूप अभिनंदन.
हा, thank you, thank you.